नमस्कार, आशा कुकिंगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी अर्धा किलो खव्यामध्ये गुलाब जामुन बनवून दाखवणार आहे. तर चला लागूया कामाला. खव्याचे गुलाब जामुन बनवायचे आहे. मी अर्धा किलो खवा घेतला आहे. मैदा एक वाटी घेतला आहे. अर्धा किलो खवा खव्यासाठी मैदा एक वाटी घालून घ्यायचा आहे आपल्याला पिठामध्ये. हे पीठ मी चाळून घेतलं आहे चाळणीनं. हे सर्व खवा ह्या पिठामध्ये मळून घ्यायचा आहे. हे खवा मी मार्केटमधून आणला आहे विकत. हे थोडंसं पातळ आहे, याला चांगलं मऊ करून घ्यायचं आहे. पीठ आपलं या यावरती टाकून घेऊन मळून घ्यायचं आहे. आपलं एक वाटी पीठ बरोबर बसलं आहे आत. खवा पातळ असला तरीही दोन चमचे पीठ जास्त लागते. आपलं एक वाटी पीठ बरोबर झालं आहे. ह्याला छान असं मळून घ्यायचं आहे. आपले गुलाब जामुन छान येतील. अजिबात पाणी घालायचं नाही आणि दूध पण घालायचं नाही, नाहीतर गुलाब जामुन छान होणार नाहीत. पिठाला जास्त वेळ मऊ करून घ्यायचं आहे. गुलाबजामुनवरती चिरा पडणार नाहीत, अगदी सॉफ्ट गुलाब जामुन होतील. पीठ आपले छान असं मळून झाले आहे. हे दहा मिनिट भिजासाठी ठेवायचं आहे ताट झाकून. हे आपण कडाला ठेवून घेऊया. तीन वाटी खवा खवा तर साडेतीन वाटी साखर आपण घ्यायचं आहे.
मी साडेतीन वाटी साखर घातला आहे एका पातेल्यामध्ये. आता आपल्याला पाणी घालायचं आहे. ह्याच वाटीनं मी साडेतीन वाट्या पाणी घालणार आहे. हे तीन वाट्या झाले, हे अर्धी वाटी. आता हे पाक बनवण्यासाठी गॅसवरती ठेवूया. गॅसवरती ठेवून घेतला आहे. याला सतत हलवून घ्यायचं आहे. ह्याला सतत हलवून घ्यायचं आहे. एक आठ नऊ मिनिट हे ठेवून घ्यायचं आहे. यातच आपण विलायची पूड टाकून घ्यायचं आहे, अर्धा चमचा. पाकाला सुगंध छान येतो. हलवून घ्यायचं आहे. आपल्याला हे पाक एक तार दोन तार येऊ द्यायचं नाही, फक्त चिपचिपपणा चिकटपणा आला तर चालेल गुलाबजामुनसाठी. हे पाक चिकट झाला आहे, छान चिपचिप. आता आपण गॅस बंद करून ठेवूया, झाकण झाकून. आपले पीठ छान भिजले आहे. आणखीन एकदा मऊ करून घ्यायचं आहे पिठाला. छान असा लांबकी ह्याची शिंगोळी करून घ्यायचं आहे. चाकूने कट करून घ्यायचं आहे एकसारखं. आपले जामून एकसारखं येतील.
<clears throat> हातावरती हे छोटे छोटे गोल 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 आकाराचे हलकुशा हातानं तयार करायचं आहे. छोटे छोटे बॉलच्या आकारासारखे जामून आपले तयार झाले आहे. अर्धा किलोमध्ये अठ्ठेचाळीस जामून तयार झाले आहे गुलाबजामुन. तर आपण ह्याला तळून घेऊया. गॅसवरती कढई ठेवायचा आहे. गॅसवरती मी कढई ठेवला आहे आणि अर्ध कढई मी तेल टाकून घेतलं आहे. मंद आचेवर हे तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, एकदम कडक करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. मी थोडंसं पीठ टाकून बघितलेलं आहे. यात आपले जामून तेलामध्ये सोडायचे आहेत. याला ना सारखं असं फिरवून घ्यायचं आहे परतून. दोन्ही साईडनं हे तळून घ्यायला पाहिजे. मंद आचेवर हे जामून तळायचं आहे. तुम्हाला तुपामध्ये बी तळायचं असलं तर साजूक तुपात तुम्ही तळू शकता. मी तेलातच तळत आहे. आपले जामून गुलाब जामुन छान असं तळले आहेत. याला तांबूस कलर येईपर्यंत तळायचे आहे, चॉकलेटी तांबूस. आता आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊया. एका ताटामध्ये काढ काढायचं आहे हे सर्व जामून.
राहिलेले जामून तळून घ्यायचं आहे. परत आणि टाकून घ्यायचं आहे. आपले गुलाबजामुन तळून झाले आहे. आता आपण पाकामध्ये टाकून घ्या घेऊया. हे पाकामध्ये मुरू द्यायचं आहे. एक दहा तासानंतर हे काढून घ्यायचं आहे पाकामधले. यावरती ताट झाकून घेऊया. मस्त असे आपले गुलाबजामुन तयार झाले आहे. स्पंची एकदम, पाक पण आतपर्यंत मुरला आहे. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा ह्या पद्धतीने. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, नवीन असला असाल तर सबस्क्राईब करा.